मला असंच मित्रामार्फत समजलं की तुमच्या बाबतीमध्ये सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरते आहे आणि पोस्ट पाहिल्याच्या नंतर मनातून दुःख झालं की जी घटना घडलीच नाही, जी गोष्ट घडलीच नाही, जो व्यवहार झालेला आहे तो कायदेशीर झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आमची जी समोरच्या व्यक्तीसोबत चर्चा झाल्या त्याही अत्यंत मोकळ्या वातावरणामध्ये झाल्या. आदरणीय माजी आमदार खंदाडे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते, परंतु ह्या बाबतीतला मूळ व्यवहार काय आहे ह्याच्याकडं कोणी लक्ष गेलं नाही. त्याच्या संदर्भात मला आपल्याशी सांगायला आवडेल की मूळ ही जमीन एकोणीसशे शहात्तरमध्ये लिंबाजी लटपटे कोदरीकर यांना विक्री झालेली आहे. त्याचं रजिस्टर खरेदी खत माझ्याकडं मी त्यांच्यामार्फत घेतलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांचा त्यांच्या निधनानंतर वारसा हक्काप्रमाणे त्यांचे चिरंजीव श्रीयुत जगन्नाथ लिंबाजी लटपटे, प्रकाश लिंबाजी लटपटे, भागवत लिंबाजी लटपटे आणि भानुदास लिंबाजी लटपटे ह्या चौघा भावांच्या नावाने ही वारसा हक्काप्रमाणे जमीन आली. आज त्यांची वय ब्याऐंशी शहात्तर, शेवटचा भाऊ बहात्तर वर्षाचा आहे आणि त्यांना ही जमीन इथं येऊन वाहणं शक्य नसल्यामुळं त्यांनी विक्रीसाठी मध्यस्थामार्फत हा प्रस्ताव माझ्यापर्यंत आला. त्या संदर्भामध्ये आता जे माझ्या विरोधात ज्यांनी बाईट दिली त्यांच्या मार्फत ह्या दोघांमध्ये बरेचसे कायदेशीर वाद झाले. अहमदपूर न्यायालयाने त्यांचा अर्ज फेटा त्यांच्या विरोधात हा अहमदपूर न्यायालयाचा निकाल हा अहमदपूरमध्ये ह्या जमिनी संदर्भातल्या दाव्याचा निकाल हा लटपटेंच्या बाजूने लागलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी अपील केलं लातूर सेशन कोर्टामध्ये, त्याच्याही विरोधातला निकाल हा लटपटेंच्या बाजूने लागलेला आहे. त्या मुंडेंनी केलेलं अपील त्या ठिकाणी फेटाळलं आहे आणि त्याच्या विरोधात जे अपील त्यांनी त्या काळच्या औरंगाबाद हायकोर्टामध्ये केलं होतं, त्या औरंगाबाद हायकोर्टामध्ये सुद्धा त्यांच्या विरोधातलं अपील त्यांचं अपील या ठिकाणी फेटाळून सेशन कोर्टांनी लटपटेच्या बाजूने दिलेला निकाल हा कायम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्या सातबारा झाल्याच्या नंतर त्यांच्या सातबारावरून आणि ह्या निकालाच्या आधारे आता ह्या तिन्ही चौघा भावापैकी एक भाऊ मिलिटरीमध्ये होते, परंतु तीन भावांनी या ठिकाणी सताळा इथे येऊन ही जमीन वहिती केलेली आहे. त्यांनी स्वतः वाहत होते, परंतु आज त्यांचं वय जास्त असल्यामुळे ते वाहू शकत नाहीत, म्हणून त्यांनी हा विक्रीसाठी काढली जमीन. ती मी मध्यस्थामार्फत खरेदी केली आहे. एकोण सतरा सतरा सात दोन हजार पंचवीसला मी दोन सर्वे नंबरमधले हे दोन रजिस्टर्ड खरेदी खत त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यानंतर नियमाप्रमाणे तलाठी कार्यालय धानोरा येथे अर्ज करून एकोणीस आठला हा त्याचा फेरफार आणि सातबारा अशा रजिस्टर्ड नोंदी माझ्या नावे झालेल्या आहेत. या जमिनीवरती माझी मूल मालकी कायदेशीररित्या मान्य झालेली आहे, त्याची नोंद झालेली आहे. आणि त्यानंतर मध्यंतरी आमदार साहेबांच्या सोबत बोलत असताना मी असं म्हणालो की बाबा आपण दीपावलीच्या नंतर रीतसर मोजणी करून आपण ही जमीन मोजून घेऊ आणि ताबा त्यांचे ताबे त्यांच्या जमिनी बाजूला काढू. तर त्या संदर्भामध्ये त्यावेळेस तर काही बोलले नाहीत, परंतु नंतर खाजगी मोजणी करायची का सरकारी मोजणी करायची ह्या चर्चेमध्ये कसं येतावं, मोजणी कशी करतावं, अशा प्रकारचे उलटसुलट धमक्या द्या वजा बोलल्यामुळं मी रीतसर कायदेशीररित्या पोलीस प्रोटेक्शन घेऊन, पोलीस संरक्षण घेऊन मोजणी करावी म्हणून एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडं रीतसर पोलीस मोजणीसाठी पोलीस संरक्षण मागितलं. याच्या व्यतिरिक्त कुठली घटना घडली नसताना आम्हाला इथं येऊन दम द्यायले, त्यातून असं करायला लागलेत, ह्या सगळ्या खोट्या अफवा आहेत. आजपर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मी आपल्याला मगाशी बोलत असताना सांगितलं की आम्ही आजपर्यंत जमिनी दान केलेल्या आहेत. आज ह्या किनगावमधल्या विकासाच्या जेवढ्या काही हॉस्पिटल असतील किंवा बसस्टँड असेल किंवा अजून जे काही समजा स्मशानभूमी असतील, ह्या माझ्या सर्वे नंबरमध्ये वडिलांच्या काळामध्ये झालेल्या आहेत. म्हणून कुणाची जमीन बळकावण्याचा प्रश्न नाही, बाजारभावाप्रमाणे ही विक्री निघालेली जमीन खरेदी करणं हे काही गैर नाही असं मला वाटतंय. आणि ह्या पुढेही ह्याच्यामध्ये जे काही कायदेशीररित्या मला जे काही मिळेल तेच मी करणार आहे. कुठलाही अतिरिक्तपणा त्या ठिकाणी होणार नाही. परंतु अशा स्वरूपाचे गंभीर आरोप करणं हे एखाद्या राजकीय जीवनात काम करणाऱ्या माणसाला बदनाम करण्यासारखं आहे. अशी कुठलीच घटना घडली नसताना. आणि मला एक संशय असा दाट आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये माझ्या इमेजला डागाळावं आणि हे खरंच उमेदवार होतील का काय अशा भीतीपोटी याच्यामध्ये काही राजकीय लोकांनी सुद्धा ह्या अशा प्रकारचं वक्तव्य करण्यासंदर्भात त्यांना सांगितलं असावं. या जमिनीच्या बाबतीमध्ये आता त्यांनी हे खरेदी खतच रद्द व्हावं अशा स्वरूपाचा एक दावा त्यांनी न्यायालय माननीय न्यायालयामध्ये अहमदपूर येथे केलेला आहे. त्या संदर्भामध्ये मला जो काही न्याय मिळेल त्याप्रमाणेच मी कारवाई करणार आहे. रीतसर मोजणीसाठी अर्ज केलेला आहे. रीतसर मोजणीसाठी पोलीस संरक्षण घेऊनच मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि रीतसर मोजणी करून त्या निकालाप्रमाणे जर समजा त्याच्यामध्ये जर त्यांनी न्यायालयाने मला मनाई हुकूम दिला तर त्या ठिकाणी जाण्याचा प्रश्न नाही. मी न्यायालयाच्या सहकार पोलीस खात्याच्या किंवा कुणाच्याही, आणि हे खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला माझे ह्या लोकांशी खूप चांगले संबंध आहेत, त्यांच्याशी वैर वागण्यासारखं काहीच नव्हतं. परंतु माझ्यावरती हा एक गंभीर आरोप त्यांनी का केले आणि माझ्या इमेजला डागाळण्याचा प्रयत्न का केला हे मला अजूनही समजलं नाही. त्याच्या बाबतीमध्ये मी आज सकाळपासून मी एकटाच विचार करतोय, घरी बसून आहे, की हे आपण केलंच नाही तर हे आपल्याकडं असं अशा स्वरूपाचा आरोप आपल्यावरती का होतोय. अजूनही पुढं मला असं सांगायचं की जे काही ह्या प्रकरणात होईल ते न्यायालयाच्या प्रमाणे पोलीस प्रोटेक्शन मिळालं तरच आम्ही तिथं जाऊ. मोजणी शासकीय नियमाप्रमाणे फीस भरूनच मोजणी करून घेऊ. आम्ही कसल्याही प्रकारचा या ठिकाणी अतिरेक करणार नाही. आणि आतापर्यंतही माझ्या कुठल्याही व्यवहारामध्ये ज्या काही वडिलोपार्जित जमिनी असतील किंवा काही असेल त्या ठिकाणी आम्ही कुठल्या प्रकारचा अतिरेक आतापर्यंत केला नाही. तो आमच्या घराण्याचा वारसा नाही, एवढंच मला या प्रसंगी आपल्याला सांगायचं आहे.
आता एकीकडे त्या व्हिडिओमध्ये काही जणांनी असं सांगितलं की किशोर बापूंनी आपल्या राजकीय बळाचा वापर अनेकांच्या जमिनी बळकावल्या जातात. एकीकडे तुम्ही म्हणता मी माझ्या स्वतःच्या जमिनीत दान करून इथल्या विकास कामांसाठी माझ्या अं, स्वतःच्या मालकी हक्काच्या जमिनी दान केलं. मग ह्या आरोपांचं खंडन तुम्ही कसं करणार?
आतापर्यंत आम्ही जमिनीच खरेदी केल्यात. माझ्या मुलांनी दोन एकर, दोन दोन चार एकर दोन्ही व्यवहार झालेले आहेत, रीतसर झालेले आहेत, माझ्या ताब्यात आहेत. मी एका ठिकाणी पेट्रोल पंप उभा करतोय, एका ठिकाणी मंगल कार्यालय उभा करतोय. रीतसर मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय ह्याचा अर्थ मी कायदेशीर प्रॉपर्टी खरेदी करायची नाही असा तर होत नाही ना.
कारण सार्वजनिक जीवनामध्ये असताना आपण प्रॉपर्टी घ्यायची नाही असं कुठे आहे? माझ्या वडिलोपार्जित जमिनीमधून सहा एकर जमिनीचं मी प्लॉटिंग केलं आहे. सहा एकर जमीन आजपर्यंत मी विकली आहे. ज्यावेळेस मला मुलांना द्यायचं आहे त्यावेळेस जेवढी होती तेवढी सातबारा तर करून देणं माझं कर्तव्य आहे आणि त्या भावनेपोटी जमीन घेणं हे गैर नाही. कुणाची बळकावण्याचा तर प्रश्नच नाही. आतापर्यंत माझ्या प्रकरणामध्ये माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचे कुठले जर शेतीचे छोटे मोठे वाद असतील तर असे चार पाच प्रकरणं निकालातून माझ्यासारखे झालेले आहेत. म्हणजे मी कुठं गैर आहे आतापर्यंत साबित झालेलं नाही. मी कुठं अतिरेक केला आहे, कोणाला मारहाण केली आहे, कुठं प्रकरण झालं आहे, असं कुठं पोलीस स्टेशनमध्ये माझं एखादंही प्रकरण नाही. त्याच्यामुळे हेही आरोप माझ्यावरती खोटाच आरोप आहे. आता ह्या सदरील जमिनीच्या प्रकरणामध्ये ज्या ताब्याच्या विषयी त्यांचं जे काही मत आहे, मी कायदेशीररित्याच ताबा घेईल. शासनाच्या मान्य न्यायालयाच्या मदतीनं त्यांच्या निर्णयाप्रमाणेच मी अतिशय कायदेशीरप्रमाणे आजपर्यंतही आम्ही कायद्याचं उल्लंघन केलं नाही. राजकीय क्षेत्रात काम करत असताना आम्हाला कायद्याबद्दलची जाणीव आहे आणि कायदा मोडून कुठल्याही प्रकारचं कृत्य माझ्या हातून होणार नाही आणि न्याय मान्य न्यायालयाच्या नियमाप्रमाणेच मी त्या ठिकाणी माझा ताबा घे म्हणजे ती जमीन मोजून ताबा घेण्याचा प्रयत्न करणार आहे.